ऐन सणासुदीला कृष्णेचे पात्र कोरडे ठणठणीत. आमणापूर तालुका पलूस येथील कोंडार परिसरात कृष्णा नदीचे पात्र कोरडे व ठणठणीत पडले असून शेतीबरोबर पिण्याच्या पाण्याची चिंता निर्माण झाली आहे. वाहणारा पाण्याचा प्रवाह पूर्णपणे थांबण्याच्या मार्गावर आहे. शेतीपंपाचे पाण्यातील फुटबॉल व पाईप पूर्णपणे उघड्या पडल्या आहेत. जानेवारीपासून सुरू होताच उन्हाळ्याची चाहूल लागताच हीटमुळे पिकांना पाणी देण्याची आवश्यकता असताना पाणी उपसा करणारे पंप नदीपात्रात पाणी नसल्याने बंद ठेवण्याची वेळ शेतकरी वर्गावर आली आहे. नदीपात्रातील काही डोहसदृश ठिकाणचे पाणी शेवाळ व दुर्गंधीयुक्त आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरनंतर पहिल्यांदाच पाणी पातळी इतकी खालावली आहे. कृष्णाकाठच्या नागरिकांवर दूषित पाणी पिण्याची वेळ आली असून विविध साथीच्या रोगांचाही झपाट्याने प्रसार होण्याची शक्यता आहे. कोयना धरणात अठ्ठ्याहत्तर टी एम सी पाणीसाठा शिल्लक आहे. SANGLI पाटबंधारे विभागाकडून सिंचनाची मागणी वाढल्यामुळे कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दुसरे युनिट दिनांक बारा जानेवारी चोवीस रोजी दुपारी दोन वाजता सुरू करण्यात आले आहे. कोयना नदीपात्रामध्ये दोन हजार शंभर क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला आहे. हे पाणी आमणापूर येथे अजूनही दाखल झालेले नाही. प्रशासनाने कोयना धरणातून पाणी सोडण्याचे काटेकोरपणे नियोजन करावे अशी मागणी शेतकरी व लोकप्रतिनिधींकडून होत आहे. Bureau report, S B N Marathi, Amnapur.